नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ. महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुका ह्या संपुष्टात आल्या. आता चार जूनला कोण जिंकणार आणि कोण हरणार याच्याकडे सर्वांचं लक्ष असेल. पण Beed Loksabaha मतदारसंघामध्ये जातीवाद भडकवण्यामागे मनोज जरांगे की पंकजा मुंडे आहेत ह्या विषय इथे गंभीर आहे. आता को काही म्हणाल तर देवेंद्र फडणवीस यांनी एका दगडात दोन शिकार केल्याचं दिसून आलं. ते कसं तर प्रीतम मुंडे यांना खासदारकीपद न देता पंकजा मुंडे यांना खासदारकीसाठी पुढं केलं आणि दुसरं म्हणजे त्यांच्या विरुद्ध बजरंग बाप्पा नावाचं एक नवीन वादळ उभं करण्यात आलं. आता बीड मतदारसंघामध्ये जातीवाद भडकवत आहे, त्यामुळेच पंकजा मुंडे यांचं राजकारण देखील संपुष्टात येण्याचं मार्ग आहे आणि मुंडे घराण्याला इथे स्थायी भेटण्याचं अर्धे आहेत. आता मुंडे मुंडे घराण्यांचं राजकारण इथे सं समाप्त होतं की पंकजा मुंडे बीडमधून निवडून येतात की देवेंद्र फडणवीस यांना नाकावर टिच्चू बसतो? कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा आणि एक मात्र कळवा की देवेंद्र फडणवीस यांनी खरंच एका दगडामध्ये दोन शिकार केल्या आहेत का? काय वाटतंय कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा. जय महाराष्ट्र पब्लिक.